शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीन प्लॉटमध्ये आहोत आणि इथं सोयाबीन प्लॉटमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं भरगच्च फुलं वगैरे दिसत आहेत. तर भरगच्च फुलं दिसल्यानंतरसुद्धा आपल्याला जर या फुलाचं लवकर जर शेंगेमध्ये रूपांतर करायचं असेल आणि लवकरात लवकर आपल्याला बारीक चाफ्या बनवायच्या असतील तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा वातावरणात ह्या लवकर बनत नाहीत, कारण वातावरण या उन्हाचं नाही, सूर्यप्रकाश कडक असता तर आपल्याला इथं फुलाचं शेंगेमध्ये लवकर रूपांतर झालं असतं. परंतु ढगाळ वातावरण आणि सकाळ दुपार संध्याकाळ कधीही पाऊस येत आहे, त्याच्यामुळे हे किती टक्के आपल्याला इथं फुलं लवकर होईल हे आपल्याला बघावं लागेल. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं एकच काम करावं लागेल, आपल्याला नेटिव्हो दहा ग्राम हे बुरशीनाशक आहे, हे बुरशीनाशक आपल्याला घ्यावं लागेल दहा ग्राम, लिहोसिन घ्यावं लागेल आपल्याला तीस मिली आणि सोबत कोराजन घ्यावं लागेल आपल्याला सात मिली. यामुळं काय होईल, आपल्याला जेवढे फुलं असतील त्यातलं एकही फूल गळणार नाही नेटिव्होमुळं आणि त्याचं ताबडतोब आपल्याला इथं म्हणजे आपल्याला रिझल्ट येतील, त्याचं फुलाचं बारीक चाफ्यामध्ये रूपांतर होईल. आणि उरला प्रश्न कोराजनचा, तर कोराजनमुळं आपल्याला काय होईल, अशा प्रकारची उंटाळी आता सध्या आलेली आहे, या अळ्याचं नियंत्रण आपल्याला ताबडतोब होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अळ्याचं नि नियंत्रण होईल आणि अळ्याचं नियंत्रण झाल्यानंतरसुद्धा आपल्याला सर्वात महत्त्वाचं लिहोसिन, तर लिओसिनची गरज आता नाही, परंतु आपण का सांगतो तर लिओसिन याच्यासाठी सांगतो आपण, एकही फूल गळू न देणे हे सर्वात महत्त्वाचं, त्यासाठी पाहिजे आपल्याला लिहोसिन. तर लिहोसिन फूल गळू देत नाही, नेटिव्हो पण तेच काम करते. आणि लिओसिनमुळे अजून एक फायदा होते, थोडंसं पीक आपलं दबल्या जाते आणि दबल्यामुळे हिरवेपणा जास्त येतो, पानाची जाडी जास्त येते, त्याच्यामुळं कीटकनाशक जास्त आपल्याला टाकायची गरज नाही, पान जाड होते, गर्द होते. जसं की आता तुम्ही बघू शकता हे हिरवं, हे थोडं हिरवं पान आहे पण हे पिवळट आहे, पण परंतु हेच पान आपण बुडाचं बघू तर बुडाचं पान कसं गर्द आहे, तर या याच्यामध्ये फरक एवढा आहे की हे थोडं पिवळट आहे, हे कवळं आहे, याच्यावर कधीही कीटकनाशक म्हणजे कीटक आपला अटॅक करू शकतो. आणि याच्यावर पांढऱ्या मागच्या बाजूने इथं थ्रिपचा, पांढऱ्या माशीचा, माव्याचा कुठलाही अटॅक होऊ शकतो, तुडतुड्याचा अटॅक होऊ शकतो, परंतु या जाड पानावर होऊ शकत नाही, कारण हे जाड आहे, कवळं नाही, त्याच्यामुळे याच्यावर लवकर अटॅक होणार नाही. तर हे सर्व पानं असे जाड होतील लिओसिनमुळं, तर त्याच्यासाठी लिओसिनसुद्धा आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे आणि वाढ खुंटून जाईल आणि कोराजन अळी मारेल. अशा प्रकारे तिन्ही जर आपण व्यवस्थित घेतले तर आपल्याला सर्वात चांगले रिझल्ट येतील आणि आपल्या पिकात जे फुलं आहेत अशा प्रकारे हे सर्व फुलाचं रूपांतर लवकरात लवकर आपल्याला चांगल्या चाफ्यामध्ये तयार होईल. आता चाफ्या जर म्हणसाल तर बारीक बारीक अशा मुसा धरतात, ज्याला वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावानं आपण ओळखल्या जाते. तर तशा प्रकारे लवकरात लवकर जर तुम्हाला चाफ्या मुसा धरायच्या असतील, शेंगा धरायच्या असतील तर आपल्याला चांगल्या प्रकारे इथं हे तीन जे घटक आपण सांगले आहेत, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि वाढरोधक, तर हे आपण इथं फवारणे अतिमहत्त्वाचे आहे. त्यामुळं आपला जास्तीत जास्त इथं फायदा होऊन जाईल आणि आपल्या प्रत्येक फुलाचं रूपांतर हे शेंगेमध्ये होईल.
इथं बघू शकता आपण, हे फुलं जे आहेत या फुलाचं रूपांतर अशा प्रकारे मुसामध्ये होत आहे, अशा प्रकारे. हे बघा, इथं पण बघा.